स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीनिशी लढवणार: माजी खासदार संजयकाका पाटील. आज दुपारी तीन वाजता तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील कार्यकर्त्यांची संवाद बैठक पार पडणार. सांगली जिल्ह्याचे नेते माजी खासदार संजयकाका पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले की, आजपर्यंत सलग दोन वेळा लोकसभा निवडणुकीत विजयी करण्यासाठी व दोन हजार चोवीसची लोकसभा व नंतर विधानसभा निवडणुकीत माझ्यासाठी जिल्ह्यातील व तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील हजारो जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मला विजयी करण्यासाठी प्रयत्न केले होते. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व महानगरपालिका निवडणूक आहेत. तर मला आता पूर्ण ताकदीनिशी कार्यकर्त्यांसाठी तन मनाने ताकद लावून निवडणूक लढविणार असल्याचे संजयकाका पाटील यांनी सांगितले. मी पहिल्यापासून लढवय्या कार्यकर्ता आहे. वेळ प्रसंगी गरज पडल्यास स्वबळावर सुद्धा निवडणुका लढवू शकतो. मध्यंतरी मी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली होती. मी दिल्ली येथे गृहमंत्री अमितभाई शहा, मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलो होतो. अजितदादा पवार यांचीही कामानिमित्त भेट घेतो. आता कार्यकर्त्यांसाठी निवडणुकीत उतरावे लागणार असल्याने कार्यकर्त्यांचे निवडणुकीसंदर्भात मत जाणून घेण्यासाठी आज शनिवारी दुपारी तीन वाजता ठिकाण जनाई मंगल कार्यालय, विटा रोड, तासगाव या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यावेळी कार्यकर्ते यांचे मत काय आहेत ते विचारात घेऊन पुढील वाटचाल करणार आहे. तरी सध्या आज तरी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ संघातील काकाप्रेमी युवक, वडीलधारी मंडळी व कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे हाक माजी खासदार संजयकाका पाटील यांनी दिली आहे. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.